शोध घेऊन कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी आदेशित केले होते. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनानुसार रिक्षा चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता आरोपी नामे रामनाथ रामभाऊ गोळेसर, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार विराज कॉलनी, कॅनडा कॉर्नर, नाशिक हा त्यांच्या ताब्यातील चोरीच्या रिक्षांसह मिळून आल्याने त्याच्या ताब्यातील एक रिक्षा जप्त करण्यात आली आहे. त्यानंतर त्यास अधिक विचारपूस केली असता त्याने चोरी केलेल्या आणखीन पाच रिक्षाबाबत माहिती दिली आहे. त्याच्या ताब्यातून एकूण सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या एकूण सहा रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. सदरील रिक्षाबाबत मुंब्रा पोलीस ठाणे, ठाणे शहर, शिवाजीनगर पोलीस पोलीस ठाणे, ठाणे शहर तसेच कळवा पोलीस स्टेशन, ठाणे शहर अशा ठिकाणी रिक्षा चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामे शिवाजीनगर पोलीस स्टेशन, अंबरनाथ, ठाणे शहर येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक मधुकर कड, हेमंत.